मीडियम साईजचे लिंबू आठ ते दहा, पाऊण वाटी साखर, दोन चमचे मीठ, दोन चमचे मिरची पावडर. सगळ्यात पहिला लिंबू स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे. नंतर त्याचे एका लिंबाचे आठ भाग करून कापून घ्यायचे. लिंबू पूर्णपणे कोरडे झाले पाहिजेत. लिंबूवर पाण्याचा एक थेंबही राहिला नाही पाहिजे. त्यासाठी कॉटनच्या कापडाने लिंबू स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आहेत. थोडं जरी पाणी राहिलं तर आपण बनवलेलं लोणचं जास्त दिवस टिकत नाही, म्हणून लिंबू कोरडे करूनच घ्यायचे. आणि लिंबूतील सर्व बिया काढून घ्यायच्या. सर्व लिंबू अशाच पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. व्हिडिओ बघून झाल्यानंतर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. कापून झालेले सर्व लिंबू एका स्टीलच्या डब्यात किंवा स्टीलच्या पातेल्यात घालून घ्यायचं. आता गॅसवर कुकर ठेवून गॅस चालू करायचा. नंतर कुकरमध्ये खाली पाणी घालून त्यामध्ये स्टँड ठेवून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून कुकरमध्ये घातलेलं पाणी लिंबूमध्ये जाणार नाही याची काळजी घ्यायची. आता कुकरमधील स्टँडवर पातेलं ठेवून त्यावर प्लेट ठेवून घ्यायची आणि कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण काढून त्यातील पातेलं काढून घ्यायचं. व्हिडिओला लाईक केल्यानंतर व्हिडिओच्या खाली हाईपचे ऑप्शन येते, तरी हाईपचे बटन प्रेस केल्यानंतर खाली ब्लॅक कलरची पट्टी येते, त्या पट्टीवर प्रेस करून व्हिडिओला सपोर्ट करा. आता गॅसवर कढई ठेवून गॅस चालू करायचा आणि त्यामध्ये उकडून घेतलेल्या लिंबाच्या फोडी घालायच्या. लिंबाच्या फोडी त्यातील पाण्यासहितच घालायच्या. नंतर त्यामध्ये पाऊण वाटी साखर घालायची. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन चमचे मीठ घालायचं. मीठ थोडं जास्त घातलं आहे कारण मिठामुळं आपलं लोणचं जास्त दिवस टिकतं. दोन चमचे मिरची पावडर घालायची आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं. मीडियम गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचं. सुरुवातीला यातील साखरेचं पाणी तयार होतं. नंतर हे जसजसं शिजेल तसं हे घट्ट तयार व्हायला लागतं. अशा पद्धतीनं त्याच्यातील साखरेचा थोडा घट्ट पाक झाला की गॅस बंद करायचा.
तयार झालं आहे आंबट गोड लिंबूचं लोणचं. पूर्ण थंड झाल्यानंतर काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला न विसरता लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पाच सहा दिवस चांगलं मुरल्यानंतर हे लोणचं आपण खायला घेऊ शकतो. तरी तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं लिंबूचं आंबट गोड लोणचं बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.